कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीतील मिसिंग, हरवलेले आणि गहाळ झालेले तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे एकूण साठ mobile Maharashtra online portal C E I R वेबसाईटद्वारे कदीम जालना पोलिसांनी शोधून आज पोलीस अधीक्षक अजय बन्सल यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. तर पोलीस ठाण्याच्या आवारात घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणीसह अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. जालना शहरातील कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीतील अनेक लोकांचे महागडे मोबाईल हरवले तर काहींचे चोरीस गेले होते. अशा लोकांचं मोबाईल पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार अजिम अन्सारी यांनी सीईआयआर I पोर्टलद्वारे शोध घेऊन साठ मोबाईल आज संबंधितांना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले. तसेच यावेळी कदीम जालना पोलिसांच्या वतीनं ठाण्याच्या आवारातच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्यासह अनेकांनी रक्तदान केले. याप्रसंगी कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मस्के, पोलीस उपनिरीक्षक मोरे, सदा राठोड, किरण चेके, बापासाहेब गायकवाड, मतीन शेख यांच्यासह इतरांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केला.
कदीम जालना पोलीस स्टेशन येथे हरवलेले मोबाईल हे नागरिकांना परत करण्याची चांगला उपक्रम पी आय कदीम जालना शेवाळे साहेबनी राबवलेला आहे. पण सत्तावन्न लोकांचे, कोणाचे दोन महिने, कोणाचे दोन वर्ष पण झालेले आहे हरवलेले आणि ते आज पोलिसांनी शोधून त्यांना परत करण्याची कारवाई केलेली आहे. आणि त्यामध्ये सीई I R हा भारत सरकारचा पोर्टल आहे, त्याचा वापर करून हे आमचे कर्मचारी अन्सारी यांनी ही कामगिरी केलेली आहे. आणि सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे की आपला जर काही मोबाईल हरवला तर त्याची शंभर टक्के किंवा चोरी गेला, शंभर टक्के नोंद केली पाहिजे. कारण आजकाल टेक्नॉलॉजी ज्याप्रमाणे आहे त्याचा नक्कीच छडा लागतो किंवा जर एकदा त्या पोर्टलवर नोंद केली तर कोणी दुसरा त्या मोबाईलला वापरू शकत नाही, कारण ज्यावेळी त्यांनी काही सिम काढला, ते टाकला त्याच्यामध्ये, तो लगेच पोलिसाला नोटिफिकेशन येतो. तर अं, चोरून पण त्या चोरला फायदा होत नाही. त्यामुळे शंभर टक्के जर कुठ- कधीच हरवला किंवा मिसिंग झाला, चोरी झाला तर पोलीस स्टेशनला नोंद शंभर टक्के करावे. यामध्येच आपण जालना पोलीस वेबसाईटवर पण लोस्ट अँड फाउंड असा ऑनलाईन लिंक पण सुरू केलेला आहे. तर त्याच्यामध्ये पण प्राथमिक नोंद करू शकतात. नंतर पोलीस स्टेशन कडून तुम्हाला बोलून त्याची व्यवस्थित नोंद केली जाऊ शकते.
रक्तदान शिबिराचं आयोजन.